मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडती आणि लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद अशी बातमी आहे. तर नेमकी काय आहे ती बातमी ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला. ठरलं तर मग ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात लोकप्रियता मिळवली. मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. याचबरोबर मालिकेतील इतर पात्रांनी देखील प्रेक्षकांमध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यातील एक पात्र म्हणजे पूर्ण आजींचं पात्र. हे पात्र प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी साकारलं होतं आणि त्यांचं मालिकेतील हे पात्र प्रेक्षकांना खूपच आवडलं होतं. पण त्या प्रेक्षकांसाठी एक दुःखद बातमी आहे. ती बातमी म्हणजे ठरलं तर मग या मालिकेमध्ये पूर्ण आजींची भूमिका साकारणारी प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं आहे. त्यांनी वयाच्या 69व्या वर्षी अखेरचा निरोप घेतला. आपल्या चॅनलकडून प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मालिकेतील पूर्ण आजींचं पात्र कसं वाटत होतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.